श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया ही तिथी जगाचे पालनहार विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करतात, देवीच्या मंत्रांचा जप करतात. पूजेदरम्यान देवीला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करावी. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो आणि जीवनात सुख आणि समृद्धी, धन प्राप्त होत असते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करावा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवी लक्ष्मीचे ध्यान करून घरात कलश स्थापित करा. नंतर त्यात थोडे गंगाजल आणि साधे पाणी घाला. त्यानंतर हा कलश लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. मखाण्यांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची असते. देवी लक्ष्मीला मखाणे खूप प्रिय आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एकशे आठ मखाण्यांची माळ बनवून देवीला अर्पण करा, असं ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. सोने हे लक्ष्मीचे प्रतीक असून सोन्यात लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग हा मोकळा होत असतो. तर हे साधे साधे उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे असतात. तर अक्षय तृतीया म्हणजेच काय, तर कधीही न क्षय होणारं, अक्षय म्हणजे कधीच न क्षय होणारं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कुठे काढायचं, कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सनातन धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीचे पूजन केल्याने सोने खरेदी करणे, दागिने खरेदी करणे, घर, गाड्या खरेदी करणे यासाठी कोणत्याही प्रकारचा शुभ मुहूर्त आपल्याला बघण्याची गरज नसते. या दिवशी आपण सर्वच कामं करू शकतो. अक्षय तृतीयेचा हा जो शुभ मुहूर्त आहे तर तो कधी आहे बघा, दहा मे रोजी अक्षय तृतीया ही शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी चार वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पाच वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे आपल्याला उद्याच अक्षय तृतीया साजरी करायची आहे. आणि पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो कधी असणार आहे, तर दहा मेला सकाळी साडेपाच ते दुपारी साडेबारापर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या काळात तुम्ही संपत्तीची देवी लक्ष्मीची प्रार्थना करू शकता, सुख समृद्धी आणि संपत्तीत वाढ करण्यासाठी कामना करू शकता. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची जी वेळ आहे तर ती रा दुपारी बारा नंतरचा जो कालावधी आहे तर त्या दुपारी बारा नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही करू शकता सोने खरेदी करू. दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत तुम्ही हा जो काळ आहे तर या काळात सोने खरेदी करू शकता. तर त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला स्वास्तिक कुठे काढायचं आहे. बघा, स्वास्तिक जे असतं तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिकमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असतात. स्वास्तिकचे ज्या चार रेषा असतात, चार डॉट असतात, चार ज्या लाईन असतात तर त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं महत्त्व असतं. स्वास्तिक आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतं आणि ज्यावेळेस आपण स्वास्तिक काढत असतो तर त्यावेळेस कोणत्याच प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती हे आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता त्यानंतर आपल्याला स्वास्तिक कुठे कुठे काढायचं आहे ते बघा. हे काढण्यासाठी, स्वास्तिक काढण्यासाठी आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकू थोडंसं गंगाजल घ्यायचं, त्यामध्ये मिक्स करायचं, नाहीतर साध्या पाण्याने जरी मिक्स केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक छान ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये छान तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, त्यानंतर एखादं फूल, अक्षदा तुम्हाला ठेवायचे आहेत. आता हे जे ताट आहे, जे कुंकू आपण तयार केलेलं आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे आणि पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते तुमचा उंबरठा जो असतो बघा, तर त्या उंबरठ्याच्या मध्यभागी तुम्हाला बरोबर पहिलं स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वास्तिकचं पूजन करायचं. मधोमध चार डॉट, कडेने चार रेषा आवर्जून द्यायच्या आणि ज्या अक्षदा म्हणजेच तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते थोडेसे तांदूळसुद्धा लावायचे आणि देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर पुढचं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला तुळशीजवळ काढायचं आहे आणि अशाच पद्धतीने त्याचं पूजन करून आपल्याला माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुढचं जे स्वास्तिक आहे तर ते तुम्हाला तुमच्या किचनमध्ये काढायचं आहे. किचनच्या आजूबाजूला जिथे कडे थोडी थोडीशी भिंत असते बघा, तर तिथे तुम्हाला हे पुढचं जे स्वास्तिक आहे ते काढायचं आहे आणि त्याची तुम्हाला पूजन करून त्यानंतर देवी अन्नपूर्णाचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचे आहेत आणि त्याचं पूजन करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.